तो बाळा, मला टाळू नकोस. तू जर हे शेवटपर्यंत मनापासून ऐकले तर तुझे चांगले दिवस या क्षणापासून सुरू होतील. आज या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. देवाने तुझी निवड केली आहे. तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप चमत्कारी गोष्ट आज प्राप्त करणार आहात. झोपण्यापूर्वी ऐकून झोप. सर्वात मोठी इच्छा पूर्ण नाही झाली तर सांग, कारण खूप वर्षांनी आजचा हा योग्य दिवस तुझ्यासमोर आला आहे. कितीही भयंकर वाईट काळ असू दे, तुझ्या आयुष्यात लागलेली पनवती निघून जाणार आहे. रडत बसण्यापेक्षा एकदा शांतपणे ऐक. तू हे या क्षणी पाहिलेस तर तुझे जीवन कायमचे बदलणार आहे. तुझ्या आयुष्यात 101% चमत्कार होणार आहे. बाळा, प्रामाणिक राहा. प्रामाणिकपणाचे फळ कायमच मिळत असते. कोणे एकेकाळी कोकणात दमाजी शेठ नावाचा एक व्यापारी राहत होता. तो अत्यंत धनवान होता. त्याच्याकडे अनेक व्यापारी, जहाजे आणि घोडे होते. त्यांच्या माध्यमातून त्याचा व्यापार अनेक ठिकाणी पसरला होता. व्यापारी अत्यंत चांगल्या स्वभावाचा होता. कोणीही त्याला कधीच रागावलेले पाहिले नव्हते. दया आणि जिव्हाळा या दोन्ही गोष्टी त्याच्या ठाई ठाई एकवटल्या होत्या. आपल्या नोकरांशी सुद्धा तो तसाच वागायचा. याशिवाय दान धर्म करण्यात त्याचा कोणी हात धरू शकत नव्हता. त्याच्या दारी गेलेला याचक कधीच रिकाम्या हाताने परतत नव्हता. साधू फकीर रोज त्याच्या घरी भिक्षा मागायला यायचे. अफाट कष्ट आणि चांगल्या व्यवहारामुळे त्याचा व्यापार चौपट झाला होता. 5 वर्षापूर्वी दमाजी हा अत्यंत गरीब व्यक्ती होता. तो दामू म्हणून ओळखला जायचा. त्याची अवस्था इतकी वाईट होती की 2 वेळेचे जेवण मिळणे सुद्धा त्याला अवघड झाले होते. जगणे मरणे यातील अंतरच नष्ट झाले होते. कोणासमोरही हात पसरवायचे नाही असे त्याने ठरवले होते. एके दिवशी प्राण कंठाशी आले असताना त्याचा नाईलाज झाला. त्याने एका घराचा दरवाजा वाजवला. दरवाजा उघडल्याबरोबर दामूने घरमालकाकडे खायला देण्याची भीक मागितली. दामूचे बोलणे ऐकून घरमालकाला आश्चर्य वाटले. तो दिसायला तर चांगला दिसत होता, तो भिकारी वाटतच नव्हता. घरमालकाने त्याला क्षणभर थांबायला सांगितले. घरमालक आत जाऊन परत आला. येताना त्याच्या हातात भाजी भाकरी होती. दामूने ताबडतोब घराच्या बाहेर बैठक मारून खायला सुरुवात केली. घरमालक हे सगळे बघून थक्क झाला. दामू खात असताना घरमालक त्याचे निरीक्षण करीत होता. खाणे संपल्यावर घरमालकाने त्यालाच विचारले, तू असा का आहेस?
दामूने घरमालकाला सगळी कहाणी सांगितली. घरमालकाला त्याची दया आली. घरमालकाचे शहरात एक छोटेसे दुकान होते. जेवण खाणं आणि कपड्यांच्या बदल्यात त्याला नोकर म्हणून त्यांनी ठेवले. दामू खूप कष्ट करू लागला. मेहनत, इच्छा आणि बुद्धिमत्ता एकत्र आल्याने दामूने परिस्थितीवर मात केली. थोड्याच दिवसात घरमालकाने त्याला पगार द्यायला सुरुवात केली. दामू ते पैसे विचारपूर्वक खर्च करायचा. यामुळे त्याच्याकडे हळूहळू पैसे जमा होऊ लागले. जवळ पुरेसे धन जमा झाल्यावर त्याने नोकरी सोडली. या पैशातून त्याने व्यापार सुरू केला. हळूहळू त्याची परिस्थिती आर्थिक बदलत गेली. दामूचा दामाजी शेठ झाला. गरीब ते खाऊन पिऊन सुखी अशी त्याची प्रगती झाली. पुढे त्याची वेगवान प्रगती झाली. तो उत्तर कोकणात राहायला गेला. देश विदेशात तो एक महत्त्वाचा व्यापारी म्हणून ओळखला जाऊ लागला. एके दिवशी संध्याकाळी तो आपल्या हवेलीत बसून आराम करीत होता. अचानक त्याची नजर मुख्य प्रवेशद्वारावर पडली. तेथे माणूस पहारेकऱ्याला एक निवेदन देत होता. दामाजींना तो माणूस परिचयाचा वाटला. त्याला आठवेना की आपण याला कोठे पाहिले आहे. दामाजीने पहारेकऱ्याला बोलावून घेतले आणि त्याला विचारले, कोण आहे, काय पाहिजे? तेव्हा पहारेकरी उत्तरला, तो तुम्हाला भेटू इच्छित आहे, गरजू आहे. ठीक आहे, त्याला पाठवून दे. येणारा माणूस खूपच अगतिक होता. दामाजीने त्याला कोठून आलास असे विचारले. आलेल्या माणसाचे नाव सदू होते. त्याने आपण दक्षिण कोकणातून आलो असे सांगितले. त्या गावचे नाव सांगताच दामाजी चमकला. त्याला आपले जुने गरिबीतले दिवस आठवले. आयुष्याच्या श्री गणेशा त्याने त्याच गावातून केला होता. त्याने सदूला विचारले की येथे का आणि कशासाठी आलास? सदू म्हणाला, मी एका धनवंत व्यापाऱ्याकडे नोकर होतो. एकदा त्या व्यापाऱ्याचा माल दरोडेखोरांनी लुटला. त्यामुळे व्यापारी कंगाल झाला. व्यापाऱ्याला या गोष्टीचा एवढा धक्का बसला की तो परागंदा झाला. त्या दिवसापासून मी बेकार झालो. आजपर्यंत नोकरीच्या शोधात मी आहे. माझा नोकरीचा शोध चालूच आहे. तेव्हा दामाजीने विचारले, माझ्यापाशी का आलास? मी तुमची कीर्ती ऐकून आलो आहे. तुमच्या दारी आलेला कोणताही याचक निराश होऊन परतत नाही. त्याची इच्छा पूर्ण होतेच. तुझी काय इच्छा आहे? सदू म्हणाला, मालक, मी कष्टाळू आहे. माझे जुने मालक सुद्धा माझ्या कामावर खुश होते. तुम्ही मला काहीतरी काम द्या, एवढीच माझी इच्छा आहे. तुला कोणते काम येते? दामाजीने विचारले. मला उत्तम, रुचकर आणि स्वादिष्ट स्वयंपाक बनवता येतो.
ठीक आहे, तुला आचारी म्हणून कामावर नेमण्यात येईल, अशी त्याची इच्छा दामाजी शेठने पूर्ण केली. त्या दिवसापासून सदू आचारी झाला. तो नेहमी नवनवीन पदार्थ बनवायचा आणि मालकाला प्रेमाने खाऊ घालायचा. मालक जेवायला बसल्यावर तो कोणालाच भोजनगृहात फिरकू द्यायचा नाही. एके दिवशी दामाजी शेठचे जेवण चालू होते. सदू जवळच उभा होता. अचानक बाहेरून गाण्याचे स्वर दामाजीच्या कानावर पडले. सदूने तात्काळ खिडकी बंद केली. फकीराचे गाणे ऐकून मालकाच्या जेवणात विघ्न यायला नको. शेठने विचारले, खिडकी का बंद केली? मालक, बाहेर कोणीतरी फकीर गाणे गात आहे. हे लोक नेमके जेवणाच्या वेळीच कडमडतात. तुम्ही जेवण चालू ठेवा. शेठने सदूकडे 2 भाकरी आणि भाजी त्या फकीरासाठी पाठवली. जा, अगोदर त्याला खायला घाल. सदू नाराज होऊन तेथून गेला. जेवढ्या वेगात गेला तेवढ्याच वेगात परत आला. तो दामाजी शेठला म्हणाला, मालक, योगायोग बघा, तो फकीर म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून माझा जुना मालक आहे. अरे मग जा, ताबडतोब त्यांना आदरपूर्वक घेऊन ये. सदू आपल्या जुन्या मालकांना घेऊन आला. शेठने त्याला प्रेमाने जवळ बसवून घेतले, त्यांना खायला दिले. खाणे संपल्यावर दामाजी शेठ म्हणाले, मला कोकणचा दक्षिण भाग अजूनही आठवतो. फकीरने विचारले, आपण तेथे काय करत होतात? मी खूप गरीब असताना त्या भागात होतो. मी निराधार भुकेला होतो. एकदा भुकेने व्याकुळ झालो असताना भीक मागितली. एकदा मी एक दरवाजा वाजवला. घराचा मालक दयाळू होता. त्याने मला भरपूर खायला प्यायला दिले. एवढंच नाही तर मला नोकरी सुद्धा दिली. स्वतःजवळ ठेवून घेतले. त्यांच्या कृपेनेच मी इथवर आलो आहे. याच्यामुळेच मी व्यापारी झालो. आलेला फकीर त्याच्याकडे एकटक पाहू लागला. त्याचे डोळे चमकले. तो काहीच बोलला नाही. थोडा वेळ झाल्यावर फकीर निघण्याची भाषा करू लागला. दामाजी शेठ हसून म्हणाले, असे कसे होऊ शकते? मी तुम्हाला येथून कधीच जाऊ देणार नाही. फकीर शेठकडे आश्चर्याने पाहू लागला. दामाजी म्हणाले, मी तुम्हाला पाहिले तेव्हाच ओळखले. ज्या माणसाने मला गरिबीत आश्रय दिला, भुकेलेला असताना खायला दिले, त्याला मी कसा काय विसरू शकतो? तुमच्या दयेमुळेच माझ्याकडे हे सर्व काही आहे. हे सगळे तुमचेच आहे. तुमच्या प्रतिकूल काळात मी तुमच्या उपयोगी पडू शकलो नाही तर या माझ्या आयुष्याचा काय उपयोग?
फकीराच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. दामाजी सेठ म्हणाले, तुमचे उपकार मी फेडू शकत नाही. आजपासून तुम्ही याच घरी राहायचे. माझे आईवडील मी लहान असतानाच गेले. तुम्ही मला वडिलांसारखेच आहात. आता तुम्ही येथून कोठेही जायचे नाहीस. दामाजी, तू महान आहेस, तू मला जिंकलेस. फकीराने दामाजीला मिठीत घेतले. आपल्या पूर्वजांनी सांगितलेलेच आहे की प्रामाणिकपणाचे फळ जरूर मिळते. जगातल्या सर्वात धनवान तोच की जो प्रामाणिक आणि दयाळू आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रामाणिकपणा असू द्या आणि प्रेमळ राहा. कितीही आपले कर्म चांगले असले तरी भगवंताची साथ आपल्याला मिळत असते. आपल्याला खाली जरी कोणी पाहत नसलं तरी करता करविता भगवंत आपल्याला पाहत असतो. खालच्या लोकांना नाही घाबरले तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाला नक्कीच तुम्ही घाबरायला पाहिजे, कारण तो पाहत आहे आपले सर्व कर्म. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, खरा माणूस जो असतो तो सत्य, प्रामाणिकपणा, निष्ठा आणि जबाबदारी जपणारा असतो. तो भावनिकदृष्ट्या स्थिर, आत्मविश्वासी आणि इतरांसाठी सहानुभूती, आदर आणि करुणा दाखवणारा असतो. तो स्वतःच्या कृतींची जबाबदारी घेतो, आपल्याकडून झालेल्या चुका मान्य करतो आणि इतरांच्या भावना दुखवण्यास तयार नसतो. खरा माणूस नेहमी सत्य बोलतो आणि आपल्या वागण्यात प्रामाणिक असतो. तो आपल्या कृतींची जबाबदारी, आपल्या मूल्यांशी एकनिष्ठ राहतो. तो स्वतःला आणि आपल्या आयुष्यात काय करत आहे याबद्दल आत्मविश्वास जागवतो. तो आपल्या प्रियजनांची काळजी घेतो, त्यांचे संरक्षण करतो आणि गरजांना महत्त्व देतो. खऱ्या माणसाला पुरुषाचे सर्व गुणधर्माची आवश्यकता नसते. तो माणूस म्हणून आदर करतो. मित्रांनो, कितीही आयुष्यात संकटे आली तरी आपली मूल्य तुम्ही सोडू नका. माणसाला खरा माणूस आजकाल भेटत नाही. त्यामुळे तुम्ही लोभाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा माणुसकीने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच तुम्हाला पश्चाताप होणार नाही. होय मित्रांनो, कितीही आयुष्यात दुःख असेल, संकटे असेल तरी खऱ्याची साथ तुम्ही सोडू नका. आज जरी दुःख असेल तरी खरंच माणूस नाते जपतो, तो कायम आपल्या पाठीशी असतो. हे हात आणि डोळ्यासारखे आपलं नातं असलं पाहिजे. हाताला लागलं तर डोळ्यात पाणी येते आणि डोळ्यात पाणी आलं तर ते हात लगेच पुसतात.
मित्रांनो, सरळ माणसाला कधीच फसवू नका. तो जरी काही बोलला नाही तरी पण वरच्याचा न्याय कधीच चुकत नाही. लक्षात ठेवा, एकदा का देव त्याच्या बाजूने उभा राहिला की माजलेल्यांची राख उडायला वेळ लागत नाही. प्रामाणिक माणसांना गुणवत्ता सिद्ध करण्याची गरज भासत नाही. अडथळे कितीही असो आयुष्यात, काट्यांचे वा चिखलाचे बहर त्यांच्या नशिबी कायम असते आणि आचरणात आणलेले सद्गुण नेहमीच त्यांची चमक स्पष्ट करतात. होय मित्रांनो, ढोल नगाडे वाजवून त्या नात्यांचे पण विसर्जन करा जे नाते आपण आनंदी असल्यापेक्षा रडताना पाहून जास्त आनंदी होतात. दुसऱ्याचं मन दुखावून मिळवलेलं सुख कधीच आयुष्यभर आपल्या राहत नाही आणि त्याने आयुष्य कधीच सुंदर बनत नाही. दुःख पराभवाचं नसतं. फसवणूक करून पराभव गळ्यात मारला जातो त्याचं दुःख असतं. कर्णाची बाजू अन्यायाची असतानाही त्याला मरण ज्या परिस्थितीत आलं त्याचंच वाईट. तुम्ही लोकांशी कितीही चांगलं वागलात तरीही लोक तुमच्याशी वागताना त्यांच्या गरजेप्रमाणे आणि मूडप्रमाणे वागतात. त्यामुळे वेळीच सावध व्हा अशा लोकांपासून. मित्रांनो, आयुष्यात असंख्य पराभव पत्करावे लागले तरी चालेल, पण मनाने पराभूत कधीच तुम्ही होऊ नका आणि जे मनापासून नातं निभावतात त्यांना कधीच सोडू नका. होय मित्रांनो, कितीही आयुष्यात दुःख असले तरी तुम्ही हार मानू नका. दुसऱ्याची फसवणूक तुम्ही करू नका. तुमची फसवणूक झाली यात तुमची काहीच चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळली नाही. मित्रांनो, किती त्रास द्यावा एखाद्यालाही काही प्रमाण असते. आपल्यावरूनच विचार करा, समोरच्याला सुद्धा मन असते. मित्रांनो, खूप प्रामाणिक तुम्ही राहू नका. जीवनाचे 5 सत्य कायम लक्षात ठेवा. आईसारखा विश्वासू या जगात कोणी नाही. गरिबाचा कोणी मित्र असत नाही. आज पण लोक चांगल्या माणसालाच महत्त्व देत नाही, त्याच्या चांगल्या चेहऱ्याला महत्त्व देतात. या जगात आदर फक्त पैशाचा होतो, माणसाचा नाही. ज्या माणसाला आपण आपल्या सर्वात जवळचं समजतो तोच आपल्याला अधिक त्रास देतो. त्यामुळे मित्रांनो, भगवंताच्या चरणी तुम्ही जा, भगवंताच्या दिशेने तुम्ही पाऊल टाका. कितीही दुःख असले आयुष्यात तरी भगवंत तुमच्या पाठीशी कायम असणार आहे. म्हणून तर स्वामी माऊली म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुमचाही तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना नक्की शेअर करा.
कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. मित्रांनो, कोणताही खाण्याचा किंवा पिण्याचा पदार्थ भगवंताचे नाम घेतल्याशिवाय खायचा नाही असा नियम ठेवला तर नाम आपोआप येते आणि त्याची सवय लागते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. तुमचा आजचा, उद्याचा आणि येणारा प्रत्येक दिवस आनंदाचा, भरभराटीचा, समृद्धीचा जावो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.